आंतरराष्ट्रीय ख्यातीचे पक्षीतज्ञ, वन्यजीव अभ्यासक, चिंतनशील लेखक मारुती चितमपल्ली सरांचं काल 92व्या वर्षी निधन झालं. सरांच्या आयुष्याचा थोडक्यात जर आढावा घ्यायचा म्हटलं तर असं दिसून येईल की माणसांच्या गर्दी असलेल्या काळामध्ये एक व्यक्ती हजार नाही तर लाखो व्यक्ती असं काम करू शकणार नाहीत, असं काम त्यांनी करून ठेवलेलं आहे. ते काम जेव्हा आपण बघतो तेव्हा दिसून येतं की हे काम करणं एवढं सोपं नाही. एका ध्यासानं जेव्हा एखादा व्यक्ती झपाटलेला असतो तेव्हा त्याच्याकडून हे असं काम होत असतं. जे असं म्हणतात की आपण सगळेच कधीतरी निसर्गाच्या कुशीत विसावलो आहोत, पण काही मोजकी माणसं असतात जी निसर्गाशी इतकी एकरूप होतात की त्यांचं संपूर्ण आयुष्यच निसर्गाचं गूढ उकलण्यात व्यस्त होऊन जातं. आज मारुती चितमपल्ली सरांच्या आयुष्यात थोडासा प्रकाश टाकायचं म्हटलं तर 12 नोव्हेंबर 1932 साली सोलापुरातील एका गिरणी कामगाराच्या कुटुंबात त्यांचा जन्म झाला. पुढे संपूर्ण मराठी साहित्यात व वन्यजीव अभ्यासाच्या क्षेत्रात ते एक दीपस्तंभ आज ठरलेले आहेत. चितमपल्ली सरांना घरात वाचनाचा व सृजनाचा वारसा मिळाला. वाचनाचा छंद आणि वडिलांचा वाचनाचा छंद आणि आईची विविध ग्रंथांशी असलेली समृद्ध ओळख, सोबतच रानवाटांची ओढ हे सगळं त्यांच्या झिरपत गेलं. मारुती चितमपल्ली सरांना लहानपणापासूनच निसर्गाचं विलक्षण आकर्षण होतं. झाडांवर, पक्षावर, रानवाटांवर त्यांचं प्रेम होतं. त्यांचे गुरुही वेगळेच होते. अम्मा माळकरी होत्या. लिंबा मामा या साऱ्यांकडून त्यांनी अरण्याची पहिली शिकवण घेतली. शालेय शिक्षण सोलापूरच्या TM Pore school आणि नॉर्थ कोर्ट टेक्निकल हायस्कूलमध्ये आणि उच्च शिक्षण दयानंद महाविद्यालयात. पण खरं ज्ञान त्यांनी मिळवलं ते कोणीतरी पुस्तकात दिलेलं नव्हतं, ते जंगलानं शिकवलं होतं. स्टेट फॉरेस्ट कॉलेज कोइंबतूर येथून त्यांनी व्यावसायिक वनशिक्षण घेतलं. दिल्ली, देहरादून, काना, बंगळुरू इथंही त्यांनी प्रशिक्षण घेतलं. पण त्याचबरोबर संस्कृत, जर्मन, रशियन अशा 18 भाषांचा त्यांनी अभ्यास केला. 30 वर्ष त्यांनी महाराष्ट्र शासनाच्या वन विभागात कार्य केलं. ढेबेवाडीपासून मेळघाट व्याघ्र प्रकल्पापर्यंत त्यांचा वावर होता. ते मेळघाट प्रकल्पाचे उपसंचालक म्हणून 1990 साली निवृत्त झाले. पण वनातलं त्यांचं आयुष्य कधीच निवृत्त झालं नाही. कर्नाळा, नवेगाव, नागझिरा, मेळघाट यासारख्या अनेक अभयारण्याचा विकास त्यांच्या मार्गदर्शनाखाली घडत गेला. सरकारी अधिकारी म्हणून ते नेहमी वनात राहिले, पण त्या अनुभवाचा फायदा घेत त्यांनी अरण्य या एका वेगळ्या विश्वाची त्यांनी अतिशय साध्या आणि सोप्या भाषेत उकल केली, त्याचं सर्जन केलं. सलीम अली, नरहर कुरणकर सर, व्यंकटेश माडगुळकर, गोनी दांडेकर यासारख्या विभूतींनी त्यांना ललित लेखनाची प्रेरणा दिली. चितमपल्ली यांनी प्रॉव्हिडंट फंडातून कर्ज काढून देश विदेशातील दुर्मिळ ग्रंथ विकत घेतले, ते वाचले, अभ्यासले आणि आपला सृजनाचा झरा अजून खोल करत गेले. त्यांच्या लेखनाची खासियत काय असेल तर ते म्हणजे शास्त्रीय माहितीची लालित्यपूर्ण मांडणी. त्यांनी एकूण 21 ग्रंथ लिहिले. पक्षी जाय दिगंतरा, रानवाटा, पाखरमाया, शब्दांचं धन, निळावंती, घरट्यापलीकडे जंगलाचं देणं आणि पक्षीकोश.
माणूस ही त्यांची सार्वत्रिक ओळख पक्ष्यांविषयी असलेल्या आत्मीयतेतूनच निर्माण झाली. त्यांनी पक्षीकोश तयार केला. त्या कोशात त्यांनी 450हून अधिक पक्ष्यांची माहिती दिली. त्यांची 18 भाषांतील नावेसुद्धा दिली. जेथे मराठीत त्या पक्ष्यांचं नाव नव्हतं तिथे त्यांनी नावं दिली. म्हणजे फक्त साहित्यातच नव्हे तर भाषेच्या शब्दसंपदेतही त्यांनी मोठी भर घातली आहे. चितमपल्ली सरांच्या लेखनात नुसतंच पक्षी जगत नव्हतं तर कीटक, वन्य प्राणी, आदिवासी संस्कृती, सृष्टीचं गूढ आणि निसर्ग मूल्यांचं आकलन हे सगळं एका तपस्व्याच्या चिंतनातून उतरलेलं होतं. त्यांनी लिहिलेलं ललित गद्य, आत्मचरित्र, व्यक्तिचित्रण, कोश हे फक्त वाचायचे नसतात तर ते अनुभवायचे असतात मित्रांनो. त्यांच्या लेखनामुळे निसर्ग आणि माणसातलं नातं नव्याने समजून घेता आलं. त्यांच्या लेखनातली भाषा ही शास्त्रीय असली तरी ती कधीही कोरडी वाटत नाही, ती ओलसर वाटते, जेना मातीसारखी. त्यांच्या एकंदरीत योगदानाचा गौरव म्हणून त्यांना महाराष्ट्र शासनाचा विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार, दमानी साहित्य पुरस्कार, वसुंधरा सन्मान, नागभूषण पुरस्कार आणि 2025मध्ये आता नुकतंच जे वयाच्या 92व्या वर्षी भारत सरकारच्या वतीने पद्मश्री असे पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान केला गेला. पक्षीमित्र संमेलन, विदर्भ साहित्य संमेलने, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलने अशा 4 वेगवेगळ्या साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष राहिले आहेत. चितमपल्ली सर हे फक्त एक निसर्ग लेखक नव्हते, ते निसर्गाचे दूत होते. त्यांच्या लेखनातून आपण एक हिरवं, शांत, विचारमय जग पाहतो, जिथे पक्ष्यांचं गाणं आहे, रानवाटांचा गंध आहे आणि सृष्टीबद्दल अपार प्रेम आहे. 18 जून 2025 रोजी जंगलाचा ऋषी या पृथ्वीवरून निघून गेला, पण त्याने आपल्या लेखनातून ज्या हिरव्या वाटा निर्माण केल्या त्या आपल्या पुढील कित्येक पिढ्यांना सृष्टीकडे एका वेगळ्या दृष्टीने बघायला शिकवतील. निसर्गाशी आपली नाळ जुळवणारा हा ऋषितुल्य लेखक, पक्षीवेडा माणूस आज हरपला. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो. ओम शांती.